साहेब, आज खरं तर मुंबईकर जे आहे ते मोठ्या प्रमाणात मुंबईच्या बाहेर गेलेले बघायला मिळत आहेत आणि एकूण आता जर ज्या पद्धतीनं तुम्ही कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावलेला आहे, अजूनही मुंबईकर जे आहेत ते मतदानासाठी उतरलेले दिसून येत नाहीयेत, काय आवाहन कराल?
मला असं वाटतं एक तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आत्ता सुरुवात आहे. मला असं वाटतं आत्ता किती 10:30 10:45 झाले असतील, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे. आपण 5 वाजेपर्यंत बघू किती मतदान होतं आहे ते. पण मला असं वाटतं जास्तीत जास्त मुंबईकर बाहेर पडून मतदान करतील अशी मला आशा आहे.
शांततेत मतदान होणं गरजेचं आहे, पण अनेक राजकीय पक्ष मतदान केंद्रावर जाऊन गोंधळ घालतानाही दिसून येत आहेत.
तर मला कल्पना नाही त्याची.
तरुण मतदारांना काय आवाहन कराल? कारण का
तरुणांना काय आव्हान कराल?
तरुण
तरुण पिढी मोठ्या प्रमाणात मतदान करते आहे यावेळेस?
तरुणांना काय अपील करणार सर आज मतदानासाठी?
काही नाही, तेच घिसापिटा वाक्य आपलं, मतदानाचा अधिकार बजवा, कळलं का? आणि ज्यांना मला असं वाटतं तरुण मोठ्या प्रमाणावरती येतील, ज्यांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळालेला आहे, असे तरुण तरुणी अनेक जण मला असं वाटतं मतदानाला उतरतील. आणि बाकी ज्यांच्या काहींच्या आशा संपल्या असतील त्यांच्याकडनं तुम्ही मतदानाची अपेक्षाच करू नका.
साहेब, महिला वोटर मोठ्या संख्येत यावेळेस, महिला वोटर यावेळेला एक टर्निंग पॉईंट असेल. महिला ज्या प्रकारे महिलांची संख्या आहे, दुसऱ्या राज्यांमध्ये पाहिलेलं आहे की महिला गेम चेंजर होतात.
मग येतील आता मतदानाला उतरतील. ठीक आहे,
ही ही निवडणूक मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी किती महत्वाची असं तुम्हाला वाटतं?
सर, मनसे सैनिकांची मतं किती महत्वाची ठरतील?
कारण की वेगळी निवडणूक आहे, दोन पक्षाचे चार पक्ष झाल्यानंतर.
किती महत्वाची आहे.
हो.
चला.
सर, मनसे सैनिकांची मतं किती बदल घडवतील, किती
सर.
साहेब, हिंदी साहेब.